नमस्कार मित्रांनो, जय भीम सर्वांना, ओम साईराम. तर स्वागत आहे तुमचा माझ्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आणि तुम्हाला माहिती आहे दिवाळी येते, तर मी आत्ताच घरी आलो आहे कामावून. तर आता मी चाललो आहे मार्केटमध्ये लाईटिंग कंदील वगैरे आणायला. तर आता गाडी काढतोय दादाची, निघूया आपण. चला मित्रांनो, आता चाललोच आहे मार्केटमध्ये, गाडीच चालवतोय बघा. मित्रांनो मार्केटमध्ये गेलतो, खूप जाम ट्रॅफिक आहे ना तिकडं, गर्दी पण खूप आहे आणि मला काय दुकान भेटलं नाही. खूप खूप पुढेपर्यंत गेलतो मी, दुकान काय भेटलं नाही. एक दुकान होतं पण तिकडं पण खूप गर्दी होती आणि नव्हते पण तिथं कंदील लाईट चांगले पण नव्हते. तर मला एक दुकान आठवलं की मी जिथं काम मी जिथं कामाला जातो ना तिकडे एक दुकान आहे लाईटिंग कंदील वगैरेचं, तर मी तिकडे जाणार, तिथं पण खूप भारी भारी आहे. तर आधी मी पेट्रोल भरायला जाणार आहे, गाडीमध्ये पेट्रोल पण नाही आणि खूप ट्रॅफिक होती नाही का, मला जास्त काय शूट करायला भेटलं नाही तिकडचं. तर आता आपण जाऊया आधी पेट्रोल भरायला. चला. तर मित्रांनो आलो मी पेट्रोल पंपला, तर तुम्ही बघू शकता गर्दी इथे पण. तर थांबूया थोडं, पेट्रोल टाकूया मग निघूया आपल्या. तर मित्रांनो टाकले गाडीमध्ये पेट्रोल, आता निघालोय. काय फायदा नाही झाला या मार्केटमध्ये येऊन, चार नंबरच्या काय भेटलं पण नाही, खूप ट्रॅफिक होती. तर आता निघाले दुसरीकडे जायला, दुसऱ्या जागेवर. आलो इथं, बघू शकता कंदील, लाईट पण घेतोय, मस्त मस्त लाईट. आता लाईट कंदील घेतो फटफट, मग वापस घरी जाऊन पण लावायचं आहे. आपल्या मित्रांनो बघू शकता कसं आहे सांगा मला कमेंटमध्ये कंदील. आलोय घरी आता मी, तर आता घेऊ कंदील बघ लावायला. आणि हे बघा मागच्या वर्षीचं कंदील पूर्ण खराब झालंय, हे बघा. तर मित्रांनो मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आता. चला, करंजी बनतीये बघा, मम्मी बनवते माझी. थोड्या वेळाने मी पण मदत करेन मम्मीला. तर आता आधी मी कंदील आणि लाईट लावून घेतो, मग थोड्या नंतर मम्मीला पण मदत करेन नाही का, मम्मी एकटीच करते. रश्शी तर काय भेटली ना मला, तर हे घेतले मी, काय बोलते याला आपण, रश्शी उडी नाही का खेळतात ती रश्शी, ह्याच्यानीच बांधतो आणि खाली सोडतो नाही का कंदील. मी आलोय घराच्या खाली, मम्मी बोलती इकडे लाव दरवाजाकडे, नाही तर पप्पा ओरडणार बोलता. मी बोललो ठीक आहे चालेल, मग आता खाली लावतो दरवाजाच्या इकडे, मग तुम्हाला मी दाखवतो. तर ती ना इकडनं अशी लावणार होतो झिगझॅग नाही का, तर मला काय जमतच नव्हतं नाही का, एकटाच होतो, एक जण पाहिजे होतं सोबत, तर एकटाच करतोय म्हणून मी. मम्मी पण बोलली खालीच लाव, कुठं वरती तसं पण कंदील वरनं सोडणार ना म्हणून. तर मी लाईट लावून घेतो, मग तुम्हाला मी दाखवतो. चला. तर मित्रांनो फायनली लाईट लागली आहे, बघू शकता तुम्ही. अर्धा घंटा गेला मला लाईट लावता लावता, एवढा दिमाग खराब होत होता ना, काय सांगू तुम्हाला. इथं ना अटकवायला खिळा वगैरे काहीच नाही, तर मी ना काय केलं, धागा आहे ना धागा, हा धागा घेतला, हा धाग्याने मी बांधलं नाही का सर्वीकडं. इथे पण तेच करा, खिळा भेटतच नव्हता मला. तर आता आपण करूया लाईट चालू, बघूया कशी वाटते. बघा अशी लाईट लावली मी, कशी वाटते मला सांगा. मला तर ठीकठाक वाटते. फर्स्ट टाईम मी लाईट केली नाही का दिवाळीच्या टायमाला, फर्स्ट टाईम असं घराला लाईट नाही गेली, नाही तर माझे पप्पाच करता कधी पण. असे ठीक आहे, मस्त आहे, बाकी काही नाही एवढं. बाकी कंदील तर मी नाही लावणार, पप्पा आल्यावर लावतील, कारण की ते वायर पण नाही त्याच्यात नाही का. कंदील असं ना वरनं नाही का खाली सोडायचं असं नाही का बांधून, आणि त्याच्यामध्ये बल्ब नाही का, तर मस्त दिसणार. हे बघा तुम्ही जसं समोर कसं दिसते हे, त्याच्यामध्ये कशी लाईट आहे, तसंच करायचं, सोडायचं नाही खाली लाईट टाकून. तर ते पप्पा करतील नंतर. खूप थकलो, ग-, जाम गरम होतं नाही का. बघूया आपण मी फ्रेश व्हायला, कारण की कामावून डायरेक्ट आलो मी आज, लवकर सुटलो, पाच वाजता आलो आणि डायरेक्ट गाडी घेतली, डायरेक्ट लाईट कंदील आणायला गेलो नाही का. फ्रेश वगैरे काहीच नाही झालं, जेवण वगैरे काही पण नाही केलं. आता जेवतो वगैरे मस्त मी फ्रेश वगैरे होतो, मग तुम्हाला मी भेटतो. चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालं मस्तपैकी, जेवलो वगैरे, आणि हा कंदील पण लावलं, पप्पा आले ते, पप्पांनी कंदील लावलं. तर तुम्हाला मी खालनं दाखवतो, वरनं काय दिसणार नाही. चला खाली. हे बघा मित्रांनो, आता दिसत असेल बघा, मस्त दिसते आता कंदील, लाईट पण मस्त पैकी. सांगा मला कमेंटमध्ये कसं मस्त वाटतंय, कशी लाईटिंग केली त्यांनी आणि कंदील कसा आहे मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, मला एक कामावरती भेटला आज, बोनस तर नाही भेटला पण हे भेटलं. तर बघतो याला खोलून काय याच्यात. हे काय मला तर कपडे नाही, कपडे तर नाही. अच्छा हे काय माहिती, उशाचे कवर आहे, उशाचे कवर, उशाचे कवर दिले. काय ते चांगलं आहे ते काय नाही. थैली दिली, रिच बर्ड. अजून सर्वात भारी मेन गोष्ट, वाव, तोंडात पाणी येऊ राहिलं नाही का. याला, याला ओपन करतो आता. बघा काय, ओ वाव, रसगुल्ले, माय फेवरेट. हे काय चिवड्याचं पाकिट, ओ my सर्वात फेवरेट माझी सोन पापडी, वाव. बस तीन चीज आहे, हे आले, कवर आहे आणि पेन आहे, बस. काय नाही, भारी आहे तरी मस्त. तर मित्रांनो, हा डब्बा ओपन केला मी, तर टेस्ट करतो याला मी.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलवर नसतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा नक्की. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.